नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? आज आपला शनिवार, गोष्टीचा वार. आज आपल्या गोष्टीचं नाव आहे एकमेका सहाय्य करू. मुलांनो, एक जंगल असतं बरं का. फार सुंदर असं जंगल, हिरवंगार, कारण नुकताच पाऊस पडून गेलेला असतो, त्यामुळे जंगल हिरवंगार झालेलं असतं. झाडं, फुलं, पानं इतकी सुंदर असतात की बस. त्या जंगलामध्ये की नाही भरपूर पक्षी राहत असतात आणि त्या जंगलामधनं एक नदी अशी झुळझुळ झुळझुळ वाहत असते बरं का मुलांनो. आणि मग की नाही त्या जंगलामध्ये कबुतरं खूप असतात, कारण कबुतरांना ते जंगल खूप आवडलेलं असतं. मग ती कबुतरं काय करतात, खाऊन पिऊन मस्तपैकी तिथे आनंदाने विहार करत असतात. मग एक दिवस एक कबूतर की नाही झाडावर बसून की नाही असं निरीक्षण करत असतं बरं का निसर्गाचं. तुम्ही करता का निस निसर्गाचं हे नि निसर्गाचं निरीक्षण? त्यामुळे की नाही आपल्याला सुंदर झाडं, फुलं, पक्षी पाहायला मिळतात. तसंच तो प कबूतर निरीक्षण करत असतो बरं का निसर्गाचं. तर तो असा खाली बघतो, तर तिथे नदीमध्ये की नाही एक मुंगी पाणी प्यायला आलेली असते बरं का. तर तो बघतो, तर मुंगी पाणी पिता पिता की नाही तिचा पाय घसरतो आणि ती नदीमध्ये पडते. पडते तर तो त्याला खूप वाईट वाटतं. अरे बापरे, आता नदीला न मुंगीला तर बाहेर येताच येणार नाही, आता काय करायचं? मग तो एक पान चोचीने तोडतो आणि पाण्यामध्ये असं टाकून देतो नदीत. मग ते पान बरोबर वाहत ना जातं बरं का ते मुंगीपर्यंत. मग मुंगी त्या झाडा त्या पानावर चढते आणि ते पान हळूहळू वाहत किनाऱ्यावर येतं. किनाऱ्यावर आले की ती मुंगी मग पटकन जमिनीवर येते बरं का. आणि मग तिला कळतं की कबुतराने आपल्यासाठीच ते पान टाकलं होतं, म्हणून ती की नाही त्याचं धन्यवाद मानते बरं का. नमस्कार करता येत नसतं तिला, म्हणून ती की नाही अशी डोकं हलवून धन्यवाद मित्रा, धन्यवाद दादा असं म्हणते बरं का. आणि मग ती जाते. मग असंच एक दिवस खूप दिवस होतात आणि मग खूप दिवसा दिवसांनी की नाही एक शिकारी येतो त्या जंगलात बरं का. त्याला कळतं की ह्या जंगलामध्ये खूप कबुतरं आहेत, मग आपल्याला ना की नाही कबुतराचं मांस खायला छान मिळेल, म्हणून तो शिकारी येतो बरं का. तर काही कबुतरांना कळतं की हा शिकारी आलाय म्हणून, कारण त्याच्या पायाचा आवाज येतो की नाही. मग ते काय करतात, उडून जातात. पण हा एक कबूतर असतो की नाही, तर तो छान असा खाऊन पिऊन आलेला असतो आणि आरामात असा बसलेला असतो. बसलेला असतो तर ना तो म्हणतो, अरे वा, बाकीचे गेले तरी हा एक आहे की नाही आपल्याला, मग आपण त्यालाच मारूया. म्हणून अशी लगोरी घेऊन की नाही असा नेम धरतो. नेम धरल्याबरोबर तिकडून एक मुंगी जात असते बरं का. आणि मुंगी म्हणते, अरे बापरे, हा शिकारी काय कबुतराला मारतोय, आपण त्याला वाचवलं पाहिजे त्या कबुतराला. म्हणून ती त्या शिकाऱ्याच्या पायाला जाऊन कडकडून चावा घेते आणि चावल्याबरोबर शिकाऱ्याचा नेम चुकतो चुकतो आणि त्याच्या खड्याचा आवाज होतो. आवाज झाल्याबरोबर हा कबूतरला सावध होतो हा कबूतर बरं का.
आणि मग बघतो की कबूतर आपला शिकार करायला आला होता काय शिकारी, म्हणून तो की नाही उडून जातो. उडून गेल्यावर बाकीचे कबूतर असतात की नाही ते त्याला सांगतात, अरे ती मुंगी आहे की नाही, त्या मुंगीमुळे तुझे प्राण वाचलेले आहेत, म्हणून तू तिचे आभार मान. तर तो म्हणतो हो का. मग तो जातो आणि मुंगीताईला म्हणतो, मुंगीताई, त्याला पण काही हात जोडता येत नाही नसतात ना पक्ष्यांना वगैरे. मग तो असे पंख फुलवून म्हणतो, मुंगीताई मुंगीताई धन्यवाद मुंगीताई धन्यवाद मुंगीताई. मग की नाही तिला खूप आनंद होतो. ती म्हणती, कबूतर दादा तू जसं मला वाचवली की नाही मग तसंच मी तुला वाचवलं. मग त्याला आठवतं बरं का, आपण पान टाकले होतं ना तेव्हा ती मुंगी वाचली. म्हणून त्याच्या लक्षात येतं एकमेका सहाय्य केल्यावर आपल्याला एक एकमेक मदत करतात. म्हणून मुलांनो नेहमी एकमेकांना सहाय्य करायचं. एखादा माणूस जर पुढे जात असला चांगल्या कामासाठी तर त्याला मदत करायची, त्याच्या तांगड्या नाही खेचायच्या बरं का मुलांनो. आज आपण ह्या गोष्टीतनं काय शिकलो? एकमेका सहाय्य करू. आवडली का गोष्ट? गोष्ट आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका, म्हणजे सगळेजण गोष्ट ऐकतील.